बँक भरतीत फक्त मराठींना नोकरी. आंदोलनानंतर बँकांची मराठींसाठी मेगाभरती. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? महाराष्ट्रात बँकेत आता मराठींसाठी मेगाभरती होणार आहे, तसा मेसेजही व्हायरल होतोय. लोकल बँक ऑफिसर म्हणून आता स्थानिकांना नोकरी दिली जातीये. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं अनेक गरजूंना त्यामुळे फायदा होणार आहे. पण व्हायरल होत असलेला मेसेज खरा आहे का? सध्या मराठी हिंदी वाद पेटलाय, त्यामुळे चुकीचा मेसेजही व्हायरल होऊ शकतो. याची सत्यता जाणून सत्य माहिती दाखवणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही या मेसेजची पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. बँक ऑफ बडोदामध्ये लोकल बँक ऑफिसर यामध्ये मराठी भाषेसाठी 485 रिक्त जागा आहेत. या पदासाठी योग्य असणाऱ्या सर्व मराठी मुलांपर्यंत ही जाहिरात पोहोचवा. हा मेसेज व्हायरल झाल्यानं याबाबत माहिती मिळवण्यासाठी आमच्या टीमनं थेट बडोदा बँकेशी संपर्क साधला. त्यावेळी आम्हाला या जाहिराती संदर्भात माहिती मिळाली. पण लोकल बँक ऑफिसरचं काम काय असतं हे आम्ही अर्थतज्ञांकडून जाणून घेतलं.
लोकल बँक ऑफिसर म्हणजे खरं तर कॉन्ट्रॅक्टवरती बऱ्याच वेळा घेण्यात येतात. आता त्यांना कॉन्ट्रॅक्टच्या ऐवजी ज्युनियर मॅनेजमेंट स्केलमध्ये आत घेतलं जाणार, एवढाच त्याचा वेगळा अर्थ आहे. अदरवाईज कर्ज देण्याकरता, रिकव्हरी करण्याकरता कॉन्ट्रॅक्टवरचे ऑफिसर्स विविध बँकांमध्ये कामावर असतातच आणि ते कमिशन बेसिसवरती कॉन्ट्रॅक्टवरती काम करणारे असतात. विशेष करून रिकव्हरी करणारे आणि कर्ज देणारे, हे रिटेल कर्ज देणारे जे असतात त्यांच्याकरता हे आहे.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. बडोदा बँकेच्या नावानं व्हायरल होणारा मेसेज खरा आहे. लोकल बँक ऑफिसर पदासाठी 485 जागा रिक्त आहेत. मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी असणं आवश्यक आहे. उमेदवाराला मराठी बोलता आणि लिहिता यायला हवी. रिझर्व्ह बँकेच्या शेड्यूल यादीतील बँकेत 1 वर्षाचा अनुभव हवा. Bank Of Baroda बँकेनं देशभरात 2500 नोकऱ्या उपलब्ध केल्या आहेत. त्यासाठी प्रत्येक राज्यातील स्थानिकांना प्राधान्य देण्यात आले. महाराष्ट्रात मराठी येणाऱ्यांसाठी 485 नोकऱ्या उपलब्ध आहेत. अर्ज भरण्यासाठी 24 जुलैपर्यंत वेळ देण्यात आली आहे. बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर सर्व माहिती उपलब्ध आहे. त्यामुळं आमच्या पडताळणीत बँकेनं मराठींसाठी भरती काढल्याचा दावा सत्य ठरलाय. Sanjay Gadde, Saam TV, Mumbai.